नमस्कार, माझे नाव निकिता सुरेश चव्हाण. मी वर्ग पाचवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिघोळ इस्लामपूर. मी एक छोटंसं गीत घेतलं आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. माझ्या गीताचे नाव आहे बाळ शिवाजी. दौडत दौडत बाळ शिवाजी घोड्यावरून आला, दौडत दौडत बाळ शिवाजी घोड्यावरून आला. सह्याद्रीच्या सवंगड्यांनी मुजरा त्याला केला, सह्याद्रीच्या सवंगड्यांनी मुजरा त्याला केला. तेज तयाचे पाहुनी दिपले चंद्र सूर्य आणि तारे, तेज तयाचे पाहुनी दिपले चंद्र सूर्य आणि तारे. शिवरायांच्या पराक्रमाचे वाहू लागले वारे, शिवरायांच्या पराक्रमाचे वाहू लागले वारे. नको गुलामी परक्यांची आणि लाचारीचे जगणे, नको गुलामी परक्यांची आणि लाचारीचे जगणे. शपथ घेतली जगदंबेची जिजाऊच्या पुत्राने, शपथ घेतली जगदंबेची जिजाऊच्या पुत्राने. दौडत दौडत बाळ शिवाजी घोड्यावरून आला, दौडत दौडत बाळ शिवाजी घोड्यावरून आला. सह्याद्रीच्या सवंगड्यांनी मुजरा त्याला केला, सह्याद्रीच्या सवंगड्यांनी मुजरा त्याला केला. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.